मित्रांनो, स्त्रीच्या या दोन आकर्षणाचे इशारे खूप महत्त्वाचे आहेत आणि याच दोन इशाऱ्यांवरून तुम्हाला समजू शकतं की स्त्री स्त्री तुमच्याबद्दल काय विचार करते किंवा तिच्या मनात तुमच्याबद्दल काय आहे. स्त्री जर पुरुषाकडे आकर्षित होत असेल किंवा इशारे देत असेल तर शक्यता असते की तिला वाटत असतं तुमचंही लक्ष तिच्याकडे केंद्रित व्हावं. स्त्री जर तुम्हाला पटवत असेल तर मित्रांनो, हे काही इशारे ती नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असते. तर तेच इशारे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नंबर एक, तुमच्यासमोर लहान मुलांसारखं वागणं. मित्रांनो, स्त्री तुमच्यासमोर लहान मुलांसारखं वागत असेल तर समजून जा ती तुमच्यावरती प्रेम करते, हा त्याचा एक इशारा आहे. नंबर दोन नंबर दोन बोलता बोलता तुम्हाला ती टच करण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो बघा, एखादी स्त्री जेव्हा पुरुषाला पसंत करते तेव्हा ती स्वतःहून त्याच्याजवळ जाते, त्याला टच करण्याचा प्रयत्न करते. या उलट जर स्त्रीला तो पुरुष आवडत नसेल तर ती त्याच्याकडे पाहत देखील नाही. पण जर आवडता पुरुष असेल तर नक्कीच ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि या इशाऱ्यावरून तुम्ही सहज समजू शकता की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. तुम्हाला ती मेसेज करेल. स्त्री जर तुम्हाला तुमच्या प्रेमात पडली आहे, कारण काही महिला तुमच्यासमोर काही बोलत नाही पण ती तुम्हाला रात्री मेसेज करते आणि चॅटिंग करताना ती रोमॅन्टिक बोलत असेल तर मित्रांनो तेव्हा समजून जा की समोरची स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते.